हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघत आहे मागं की आपण पत्र्याला कलर मारवले, कारण की आता किराणा दुकान चालू करणार आहे आपण. तर तुम्ही बघत आहे आता इकडं पांढरा कलर देऊया. इथं ही कलर दिला, इकडं पांढरा कलर देणार आहे. इथं आहे बघा, तुम्ही चांगलं दिसेल का. आपण आता पुढचे न बघूया, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा भावांनो. हॅलो गाईज, तुम्ही बघत आहे मग आपण आता इकडं कलर द्यायचं राहिले भावांनो. इकडं कलर दिले सगळं, तुम्ही बघत आहे. आता आपण आपले तर तुम्ही बघा नीट व्हिडिओ आपलं पूर्ण आपलं. आता आपण मेशाळला जाणार आहोत बाजार घ्यायला, तर आपण तिथे जाऊया. कलर देऊन जाणार आहे आपण, हे कलर देऊन मग भेटू आपण, चला. तर भावांनो तुम्ही बघत आहे आता आपण दुकान सगळं साफ केलेलं आहे इथं. आता आपण बाजार आणायला जाणार आहोत मेशाळला. तर आपण दुकान तुम्ही बघत आहे सगळं मोकळं केले. आता आपण बाजार आणायला जाणार आहोत. तर चला आता आपली गाडी आलेली आहे, चला. तर भावांनो तुम्ही बघत आहे आता आपण चाललेलो आहे म्हैसाळला. तर चला आपण आता जाऊया पुढं. तुम्ही बघत आहे आपण रस्त्यात आहे. आता आपण चाललेलो आहे म्हैसाळात बाजार आणायला आपल्या किराणा दुकानातलं. तर तुम्ही तर तुम्ही बघत आहे आता आपण सगळं बाजार घेतलेला आहे. अजून बाजार घ्यायला तर आता एवढं बाजार घेऊन आपण आलेलो आहे गाडीपाशी. तर तुम्ही बघत आहे आता बाजार भरत आहे आपल्या पिशवीत. पिशवीत भरून आपण मग पुढं घेऊन जाणार आहोत, आपल्या गाडीमध्ये घेऊन जाणार आहोत त्याला. तर पूर्ण बाजार झालेला आहे. आता आपण चाललेलो आहे विजयनगरला रिवास. तर तुम्ही बघत आहे बाजार किती घटले, अजून यात थोडं राहिलेलं आहे, ती आपण मिरजात जाऊन घेणार आहोत. चला तर तुम्ही बघत आहे आता आपण चाललेलो आहे घरला, आपल्या दुकानात ती सामान लावायला चाललेलं आहे. तुम्ही बघत आहे रस्त्यात चाललेलो आहे आपण.
बघा, सगळा रस्ता मोकळा. आपण जाऊया फास्ट फास्ट जाऊन तिथं आपण बाजार ठेवूया. तर तुम्ही बघत आहे, आता आपण घरापाशी आलेलो आहे. तर बाजार बघत आहे, आता बाजार सर्व काढायच्या बाहेर. तर आपण बाजार आत ठेवून मग बोलूया भावांनो. चला, बाजार आत ठेवूया, मग बोलूया आपण. चला, तर तुम्ही बघत आहे, आता आपण बाजारात भरलेलो आहे दुकानात आपल्या. तर पूर्ण बॅग भरलेला आहे बघा, ही सगळं भरले आत्ताच आत्ता जस्ट भरले आपण, सगळं भरले बघा, पूर्ण भरले. आता आता थोडं कुळकुळ राहिले, ते आणायला गेल्यात मिरजाला. तर आपण ते बी आत ठेवूया. मस्तपैकी खतरनाक आपली दुकान तयार झालेलं आहे. तर भावांनो, तुम्ही नक्की या भावांनो, आपल्या विजयनगरमध्येच आहे, ग्रामपंचायत जवळच आहे. तुम्हाला सर्व किराणा वस्तू आपल्यापाशी भेटेल. चला मग आपण, तुम्ही बघा खतरनाक असं दिसतोय. चला बाय.
तर भावांनो, तुम्ही बघत आहे, आता आपली दुकान सगळं भरलेले आहे. अजून थोडं माल राहिलेला आहे म्हणून आपण थोडं अजून भरणार आहे. बघत आहे तुम्ही मागं, इकडं बघा, युवा या साईडला आहे. बघितलं आहे का भावांनो? ये बघा, यो नुसतं फिरतोय बघा इकडं. युवा सगळं भरले आपण. आता आपल्याकडे सर्व भेटतील, तुम्ही सर्वांनी लाभ घ्या भावांनो. मायक देवी किराणा स्टोर, विजयनगर, ग्रामपंचायत शेजारी. सर्वांनी लाभ घ्या भावांनो. चला, असंच झकास ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि व्हिडिओला जास्त जास्त लाईक करा भावांनो. चला, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.